नमस्कार, आपण ऐकत आहात पैलतीर नेशील भाग बत्तीसावा. दोघेही भूतकाळात आपल्या आपल्या एका वेगळ्याच पॉइंटवर रमले होते. तिचा भूतकाळ त्याने तिला फसवलं हा होता, तर त्याचा भूतकाळ मी त्यावेळी इतका हतबल होतो की काहीच करू शकत नव्हतो ह्या व्ह्यू नव्हता. पण त्याला आता बास झालं होतं. भूतकाळातून वर्तमान येताच तो ठरवतो की तिलाच आता सत्य कळलंच पाहिजे. त्या दिवशीच की तो का तयार झाला होता लग्नाला आणि त्याचवेळी तिला आपल्या प्रेमाची कबुली देऊन लग्नाला विचारायचं असं ठरवून तो सकाळी लवकर आवरून बाहेर नाश्त्याला येतो. नितीशराव, आज खूप खुश दिसत आहात. क्या बात आहे, दाढी वगैरे केली आहे आज. भैयासाहेब डायनिंग टेबलवर बसत बोलतात. सगळेच जमलेले असतात नाश्त्याला. गाव जरी लहान असलं तरी हे डायनिंग टेबल नाश्ता मासाहेबांच्या राज्यात हे फॅड आलं होतं. भैयासाहेब, काल म्हणालो ना तुम्हाला, माझं अर्धवट राहिलेलं काम मी पूर्ण करणार आहे. तो एकदा मासाहेबांकडे पाहतो आणि परत भैयासाहेबांकडे हसून बोलतो. ओ, ते काम करा करा, माझा पाठिंबा आहे. भैयासाहेबही त्याच्या हसण्यात सामील होत बोलतात. कसलं काम नितीशराव, आम्हालाही सांगा. मासाहेब हसत बोलतात. आहे एक, कळेलच लवकर. एवढं बोलून तो हसत आपला पांढरा सदरा इन केलेला नीट करत हसून शीळ वाजवत मासाहेब जवळ येतो. लवकरच ती येत आहे. तो हळूच कानात त्यांच्या बोलतो आणि परत शीळ वाजवत निघून जातो. तो तिच्या परत ऑफिसमध्ये जातो. काऊ बिझनेस करायला लागलेली असते, वाळू ट्रान्सपोर्टचा. तिला खरं वकील बनायचं असतं, पण ते शक्य होत नाही कारण तिचा भूतकाळच. तिला त्या तिला त्याला समजावून सांगून गेल्यानंतर पुढच्या सहा महिन्यातच परत आपल्या गावी शेलारवाडीला यावं लागलेलं. तेव्हापासून ती इथेच असते. फक्त त्याचा व तिचा संबंध दोघांना दिलेल्या वचनामुळे कमी असतो आणि त्यानंतर तोच वर्षभर तुरुंगात असतो. तिचं ऑफिस गावाबाहेर असतं, कारण तिला जागा जरा जास्त जी हवी होती, गोदाम व ट्रॅक्टर आपल्या ट्रकसाठी. आज तिने फुल लेंथ बाह्या असलेला काळा सदरा आणि राखाडी कलरची जरा ढगळ पॅन्ट घातली होती. केसांचा आंबाडाच ती कायम बांधायची, कारण तिच्या त्या प्रोफेशनलला तेच कम्फर्ट वाट कम्फर्ट वाटायचं. ट्रॅक ड्रायव्हर ट्रक ड्रायव्हरांना आज कुठे कुठे वाळू टाकायची ते काम ती सांगत होती. तोच इथे नितीश आला. तिला या नवीन अवतारात पाहून खरं तर त्याला खूप भारी वाटायचं. सिंपल आणि सोबर दिसायची. वर्षापूर्वीची त्याची ती झाशीची राणी मॉडर्न अवतारात असं काही भास काहीसंच भासायचं त्याला, कारण स्वभाव अजूनही तसाच होता.
आम्हालाही एक वाळूचा ट्रक हवा आहे, द्याल का? तो टेबलावर टकटक करत म्हणतो. हो मिळेल ना, एक मिनिट हं. ती पाठमोरी असते त्याला, त्यामुळे तो आलाय हे तिला माहीतच नव्हतं. ट्रक ड्रायव्हर मात्र गालात हसायला लागतात. तुम्ही का हसत आहात? मी काही जोक मारला का? की काही लागलंय माझ्या चेहऱ्याला? ती गालाला हात लावून बोलते. इकडे तिच्या या सिच्युएशनवर मात्र त्यालाही हसायला येते. तो त्या ड्रायव्हरना शांत राहा असं सुचवतो. तसं काही नाही दीदी, एक ड्रायव्हर बोलतो, पण परत शांत होतो. तसं नाही मग कसं? बोल ना आता, ती रागवतच बोलते. काही नाही महादू, चला आपल्याला लवकर निघावं लागेल. तो शेजारच्या ड्रायव्हरला बोलतो आणि दोघं हसतच बाहेर जातात. ह्यांना काय झालंय म्हणत ती खांदे उडवते. सॉरी ह, माझ्यामुळे तुम्हाला थोडी वाट पाहावी लागेल. ती त्याच्याकडे न बघताच समोरच्या खुर्चीत बसते, जी त्याला पाठमोरी असते. It's okay झाशीची राणी, आम्ही तुमची लाईफ लॉंग वाट पाहायला तयार आहे. तो पेपरवेटशी खेळत खाली पाहत बोलतो. झाशीची राणी म्हणत ती गर्रकन आपली चेअर वळवते आणि समोर त्याला बघून आश्चर्यचकित होते. मनात लड्डूही फुटत होते त्याला बघून. कालच तर भेटलेला तो, परत आज लगेच येईल भेटायला असं तिला वाटलंच नव्हतं. आज कसं काय येणं केले? तिने त्याच्यावर नजर रोखतच विचारले. काल मी तुला विचारलं होतं काही, काय विचार केला आहेस? तो डायरेक्ट मुद्द्याला हात लावतो. कालच सांगितलं ना की मी तयार आहे. तिला आठवलं ह्याने लग्नाची मागणी घातली होती. फक्त यावेळी ही तुम्ही फक्त यावेळीही तुम्ही परत पळ काढलात सिच्युएशनला सामोरं न जाता तर मा तर मात्र माझं परत तोंड पाहायलाही यायचं नाही. तिची प्रेमळ धमकी. आणि मग मी कुठं जायचं? तो हसतच बोलतो. मस्करी नकोय नितीशजी, मी लग्नाला तयार आहे ते का तुम्हालाही चांगलंच माहीत आहे. ती जरा चिडूनच. हम्म, पण तुला जाणून नाही घ्यायचं मी त्यावेळी तुला पाहायला आलो होतो तेव्हा नकार का दिला तुला ते? तो म्हणतो. नाही, कारण मला माहीत आहे श्रीमंतांच्या पोरांना फक्त गरिबांच्या पोरी फिरवणंच जास्त आवडतं, तेच तुम्ही केलं. ती सहजपणे बोलते. तुला खरंच असं वाटतं का हो की मीही इतरांसारखा असेल? तो खूप इमोशनल होऊन बोलतो. तुम्ही कसे आहात आणि कसे होतात याच्याशी मला काही मतलब नाही मिस्टर नितीश. मी या घरात तुमच्याशी लग्न करून यायचं यासाठी ठरवलं आहे की माझ्या तायडीचे हाल ज्यांनी केले त्यांना मला शोधायचं आहे म्हणून. बाकी तुमचा आणि माझा संबंध तितकाच जगाला दाखवण्यासाठी. आपण असू नवरा बायको, पण मनातून तुम्ही माझे कोणी नाही. ती स्पष्ट आवाजात त्याला सुनावते.
ओके, ही तुझी मर्जी आहे. तुझा राग असणं ऑब्व्हियसली आहे, कारण तुझ्यावर प्रेम असूनही तुला नकार देणं ही शुद्ध फसवणूकच आहे. पण फक्त तुझीच नाही तर मी माझ्या मनाचीही केली आहे. माझं अजूनही तितकंच प्रेम आहे. काऊ काऊ फक्त एकदा ऐकून घे माझं, मग तू हवी ती शिक्षा दे. तो अक्षरशः विनंतीच्या स्वरात बोलतो. त्याने माझी ताई परत येईल? तिचा सिंपल प्रश्न. नाही, पण निदान खरा दुश्मन त्या घरातला कोण होता हे तरी तुला कळेल, तो म्हणतो. म्हणजे तुम्हाला सर्व माहीत आहे तर माझी तायडी अशी गायब होण्यामागे कोण आहे ते? ती नजर रोखत बोलते. तो निरुत्तर होतो. तो फक्त मान खाली घालतो. आणि तरीही तुम्ही शांत आहात? आता तिला त्याच्या वागण्याचा राग येतो. हो, कारण तेव्हा माझे हात बांधले गेले होते, पण आता नाही. तो शून्यात नजर लावून बोलतो. ओके, मग बोला, काय बोलायचे आहे ते? ती हात करून त्याला सांगायला परवानगी देते. तुझा त्या वाड्यात एकच शत्रू आहे आणि तो म्हणजे मासाहेब. तो बोलतो तसं तिच्याकडे पाहतो. त्याला वाटतं कदाचित तिला धक्का बसेल, पण ती खु निवांत खुर्चीत मागे टेकून बसलेली असते आणि आपले दोन्ही हाताची बोटे एकमेकांत गुंतवलेली असतात. तिच्या डोळ्यात कसलेच भाव नाही हे पाहून त्याला आश्चर्य वाटते. त्यात आश्चर्य वाटण्यासारखे काय आहे नितेशजी? ज्या घरात मी किंवा माझी तायडी जाणार म्हटल्यावर तेवढी त्या घराची माहिती काढणं गरजेचे आहे आम्हा मुलींना. आणि मासाहेब आहेत यामागे हे मी तेव्हाच ओळखलं होतं जेव्हा तुम्ही तायडीशी लग्न करायला होकार दिला होता. पण का, कशासाठी हेच मला आज जाणून घ्यायचं आहे, कारण ते मला बाहेरून कुणी सांगू शकत नाही. शेलारवाल्यांची शेलारवाल्यांनी बाहेरचं चित्र वेगळं आणि घरातलं चित्र वेगळं जे ठेवलं आहे. ती बोलते, पण याला धक्का बसतो की हिला आधीच माहीत आहे की कोण आहे या शेलार घरामागे खरी दुश्मन. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.